जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे, अरे जान पे भी खेलेंगे तेरे. अरे तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? ही दोस्ती तुटायची.
गुड मॉर्निंग गायज, कसे सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज काहीतरी वेगळी सुरुवात होत आहे, अशा प्रकारची सुरुवात होते की जी बॅग पॅकिंग आहे, बॅग बिग पॅक करून झाले आणि आता निघत आहे आम्ही कुठेतरी फिरायला. आता इकडून थोडाफार फिरायचा गँगटॉक, मग सिक्कीममध्ये जायचं आज, मग उद्या उद्या सिक्कीम पण फिरायचं आहे. उद्याचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. आज पहिले सांगून टाकतो की तेवढा बाहेर बघण्यासारखा नसेल, पण आम्ही त्या ब्लॉगला स्पेशल करू 100रातून 175%.
आमची धमाल तुम्हाला 100% बघायला भेटेल.
लाईव्हला बघितली असेल तुम्ही कसा धुरला चालू आहे आधी. तुमचा प्रेम सुद्धा खूप भेटेल. 2 तासात 10,000 व्ह्यू म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. खूप भारी वाटला बरोबर.
असा सपोर्ट करा.
आणि इथं जेवण नाही तर जरा पोटात गडबड चालू काय होतच नाही हल्ली. सगळ्या चड्ड्या बिड्ड्या बॅकग्राऊंड मधल्या गायब झालेल्या आहेत, भरून घेतलेल्या आहेत. तर चला जॉईन राहा आणि सबस्क्राईब करा कोण लवकर चॅनलला नवीन आला असेल तर. बरोबर. सकाळचा मस्तपैकी बघा नाश्ता चालू आहे. इकडे अंडा, बाबा आज उपास नाही. इकडे बालिकाने आम्हाला अंडा बनवायला घेतलाय. इकडे राईस बनवून झालाय. म्हणजे इथं आम्ही घरगुतीच आपलं काम आहे, रोजचं जेवण किचन मध्ये रोज पोरा बनवायची चिकन पिकन. आज आपला सकाळचा नाश्ता मस्तपैकी अंडा भात बीत बनवले. येऊन द्या मग दाखवतो तुम्हाला. मी इकडून वाट बघत बसल्यावर कवा येतं बाबा, लय भूक लागली. पण हा वडाक्स आहे भैया, बघ म्हणा तिथे का आला इज्जत गेली. अरे डोने काय बोलतो?
तिथलं प्लेट तर दे लावड्या, तुला पुसून देतात ते.
प्लेट दिली.
ए, बाबा, तू अंगाला लावची ना, बस नाही का?
ए गाय या नाश्ता करायला या. मस्तपैकी नाश्ता घेतलाय. अंडा झालाय, दिला नाही भीक मागे म्हणा मागून पण दादाना 15 पंधरा अंडी उबलीस तर कोण थांबल तिथं. त्यामुळं मी माझा बाबा गरीबा गरीबा घेऊन खायला घेतले. 7:30ला निघत होता ते म्हणा आधे बितून निघत नाही. यांची ईट नाटकात वाग्या काय बोलशील तू?
काय बोलशील, आपल्या अंघोळ धुवून.
मग तर चला आता निघालो आम्ही चार धाम करायला. इथे चार धाम मंदिर आहे, मस्तपैकी करूया. आयुष्यात 2 धाम झाले, आणखीन करू पुढे पण. आता इथे करूया थोडंफार आहे तर होऊन द्या आता हे पण.
थोडं पाप कमी झालं झालं.
झाले.
या हिशोबाने आम्ही.
बाकी आहे ना इकडे बघा कसा गोंगाट. गाणी बोल वाग्या, गाणी बोल, गाण्याची आवश्यकता आहे.
सध्या नको.
चाल गाणी हे कोणते तुझ्या आता घेण्याची वेगळीच आहे, मला माहिती गाणी.
तुम्हें कुछ पता नहीं है.
हा ये तो अंदर की बात है मी तिची आणि मग चला बाकी आता पुढे बघा कसं काय आजचा दिवस कसा जातो. धमाकेदार आपला ब्लॉग होतच असतात दिवस, जागा कशा बी असो माझ्या आपली तीच असणार आहे. कंटिन्यू तो ब्लॉग आहे, सबस्क्राईब करा.
वाघ्या म्हणाले आका चहाच्या बागान आले आहो, चहाच्या बागानात आम्ही.
चहाच्या बागात आला.
हे बघ चहाच्या बागातला व्ह्यू. वा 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 वा.
चहा पावडर घेऊ शकत नाही आपण. कशी बनते काय माहित बाबा.
हा, तोरलं तरी.
माझा ऐक ना साहेब, जरा तुम्ही पुढचा माझा एक व्हिडिओ का नाही?
कोण तुझा बिझा व्हिडिओ नाही काय?
So guys,
view आहे ना बादशाह.
आपल्याकडे फक्त बीजेपीचा झेंडा, शिवसेनेचा झेंडा.
अरे घे ना इथे वाग्या.
राष्ट्रवादीचा झेंडा.
इथं सगळ्यांचं झेंडा. जो वातावरण तरी काय आहे टी गार्डनला, हा हा मन प्रसन्न झाला हा बघून. इतका काय वाटतं ना, जबरदस्त एकदम काम 36 आहे. लय भारी वाटतं. मग मी आज जरा वीक झालोय, जर तब्येत डाऊन झाली गाडीत बसल्यानंतर. काय ना होत. चला आज पण यूट्यूब लाईव्ह करू. यूट्यूब लाईव्हला जाम प्रेम भेटते पब्लिकचा. बघ फोटो काढायचे नादान बघ याचं काय झालंय. हाय.
लाईक लाईक गाईज. फक्त झाडांच्या पत्तीची, बाकी चहा पावडर कुठंच नाही.
हा
ना कशी बनते, काय बनते, आम्हाला काहीच माहित नाही.
हा
फक्त बघायची कामं करायची बस.
वाघे भाऊ आहे तोपर्यंत ब्लॉग चालेल आता, कारण की माझी तर ताकद संपलेली आहे.
डोंगर दाखवते बाबा.
दाखवलं डोंगर.
हे डोंगर इज दरी.
आणखी
आणि योच हर्षद.
हेच डोंगर बघायला लय खर्च करायला लागताय, नाही तर तुम्हाला सस्ता सस्ता मलंगगडचा आहे ना एक मुलगावचा आहे.
15,000 रुपये खपवल्यात. किती कपडे धरून 25-30.
15. जास्त आहे.
जास्त.
इकडे खर्च वेगळा, म्हणजे 40-45 वरती जातो आकडा.
40 गेला पोचलो.
बघा जमत असेल तर.
नशीब आपल्या मंदिरांच्यात पैसे नाही. इथं जा 30 रुपये, तिथं जा 40 रुपये.
आपल्या फुकट मंदिरात दर्शन.
तू काय.
चला फोटो क्लिक करून घेतो.
चल चल ये.
चक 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 चक.
चल तो पुढे.
काहीच फोटो मस्त मस्त भयंकर काढले, पण भावेश डोने खवायला आहे. तो बघ, तो बघ, आवाज आहे का बाबा? हा, भावेश डोने चालायच खवलले आता नाही का वाटत. घाण शब्द बोलतोय भावेश डोने, अतिशय घाण प्रकारचे शब्द वापरत आहे तो. काय सांगू नाही शकत किती पिले ना किती नाही. वा वा वा.
चैता महिन्याला ए आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कल्याला.
हा वा वा.
दे इकडे आता.
मला तू पोहतो होता.
हॅलो हॅलो हॅलो, ए बेंड बिंड घ्या, वाजवा भेंडी वाजवा.
तिकडे नको जाऊ.
अरे चैताच्या महिन्याला गो करल्याचे डोंगराला ग न माऊले गजबजलाय डोंगर ग माऊले गजबजलाय डोंगर ग गजबजलाय डोंगर ग माऊले गजबजलाय डोंगर ग. सुखाजीच्या या ग माऊली सुखाजीच्या या ग ये शिरावरी हात ग माऊली शिरावरी हात. भाण्यामध्ये चिकन आलाय, या बघा सोन्याचा भाना. आणि काय काय दिले बाबा कुतार खाना, काय समज ना आता, काय समजत नाही कसा खायचा आहे बाबा बाबा बाबा. तू नाही जेवस का बावड्या?
जेवणार जेवणार, नक्की जेवणार.
ये मग बस ना. अरे जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे, अरे जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे, सबसे दुश्मनी अरे ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. अरे तुटेल गाणे हात दोस्तीचा नाही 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 तुटेल गाणे वादा यारा, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती दिसायची नाही. आई माझी दिसाई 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 माऊली ना, आई माझी दिसाई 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 माऊली होती तल्यान गो तल्यान पडलेली न भक्त गणाला गणाला बावली न होती तल्यान गो तल्यान पडलेली भक्त गणाला गणाला लावली त्याचे अंगान गो हो त्याचे अंगान गो अंगान ही केली आई जरी मरी जरी मरी माऊली. सो काय जेवण झालंय मस्तपैकी, चिकन खाला आम्ही आणि व्हेजवाले व्हेज खालाय मंगळवारवाली नाही हो बा.
आम्ही व्हेज खाले, तुझा मंगळवार साला तू करायला पाहिजे पालखीला पदयात्रेला.
ये बाबा ते व्हिडिओ किती चालले
आणि मस्त गाणी बिनी बोललो फुल,
उपवासवाले नाही आहे ना, उपवासवाले
असताना
कारण की कसं माहितीये गाईस, आगरी कोली जिथं मजा तिथं, असा विषय.
ना.
चला मग आता बघू, चार धाम मंदिर आहे तिथे, ते करायचे आहेत, पण आता जर बंद झाला तर ते होणार नाही. तरी बघू, होला तर होला, नाहीतर आहेच आपला सिक्कीम काटलाय.
982 गेली ती.
पेलिंगला चाललोय, पेलिंगला ब्रदर.
बघू पुढे. हा तेच कुठेतरी चाललंय गाईस, तुम्ही बघा पुढे समजेलच ना तुम्हाला. हो क्या बात आहे, क्या बात आहे गाईस. बघा जवळून आणखीन दिसणार आहे. ह्यो सध्या तुम्हाला बारीकशी भनक देतोय. आपल्या शिवशंकर भगवानांची अप्रतिम अशी मूर्ती बघायला भेटते, ती भारी वाटते. आता चला जवळ जाऊन बघू, रात जबरदस्त दिसेल समोरच्या. आता मग या काय?
ब्लॉग घे, ब्लॉग घे. सिद्धेश्वर धामला आलोय सांग.
हा, तू सांग ना. तू नाही सांगला काय ना मी नाही सांगला काय, एकच ना भाई.
आता इथे सर्व चार धामचे दर्शन होणार आहे.
हा, सांगला ना तुम्ही भाई, बस का काय समजला ना भाई? ठेवणे काय बोलला, बस. बाकी काय समजायची गरज नाही. बाकी आता जवळचे दाखवतोच काय कसं आहे. कॅमेरा मंदिरात अलाउड नसेलच, पण जवळ येऊन बाहेरची मूर्ती तर बघाल, एकदम मन तुमचा पण भरून येईल बघून ती मूर्ती. नाही घेणार.
रामेश्वर भगवान की जय. हर हर महादेव.
जय श्रीराम.
बोलो विशाल बद्री की जय. हर हर महादेव.
बम बम बोले.
गोपाल कृष्ण भगवान की जय. बोल जगन्नाथ महाराज की जय.
द्वारकाधीश भगवान की
जय. बोल कन्हैया लाल की जय.
कृष्ण कन्हैया लाल की. अशा प्रकारे भावा आपले चार धाम पुरे झाले.
100 125%.
सिक्कीम मधले.
देशामध्ये हे चार धाम येतात. आता आम्ही सिक्कीम मध्ये गेल्यात, पण आता दोन झालेत आमचे. भविष्यात नक्की आणखीन दोन करून देशाचे चार धाम आम्ही कंप्लीट करू. हे बघ कसं झोपले.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. करा कष्ट न वा. काहीच बघा, 12 ज्योतिर्लिंगांपैकी हा प्रथम ज्योतिर्लिंग म्हणून मानला जाणारा सोमनाथ ज्योतिर्लिंग.
आपण जाऊन तर आलोय तिकडे पण, पण इकडे पण मस्तपैकी सर्व काय चार धाम आणि 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन होऊ शकतो आपल्याला सिक्कीममध्ये मस्तपैकी. आता सर्व काय दाखवू शकत नाही, तर भव्य अशी मूर्ती आहे शंकर भगवानांची, पण ती ती काय दिसत नाही सध्या, फॉगच तेवढा आलाय.
सेकंड ज्योतिर्लिंग.
इकडे टोटल 12 ज्योतिर्लिंग आहेत इकडे इकडे, पण आता सगळं दाखवू नाही शकत कारण की ब्लॉग लांब जात चाललाय, पक्का मोठा झाला का तुम्ही बी वैतागाल, म्हणून थोडक्यात बनवून घेऊ बरं शॉर्ट फुटेज. तर काय आपले आता ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन आणि आपल्या देशामधील चार धाम असं दर्शन झालं मस्तपैकी इथे. भले आणखीन 2 धाम केलेत आम्ही, ते तिकडचे देशामधील 2 धाम तर केलेत, पण आता इथले आम्ही सध्या तरी टेम्पलवाली पकडून झाले. चांगला वाटला इथे येऊन, पण मला सिक्कीममध्ये चार धाम एवढं भारी भव्य मंदिर आहे, जाम भारी वाटतं, सेम टू सेम डिट्टू आहेत.
सिक्कीमचे चारी धाम.
मी तर 2-3च मंदिर बघितले, 2च धाम केल्यात, पण भविष्यात नक्की करीन. आता निघू, चला बघू पुढे जाऊ रूमवर कसा काय हालत आहे. आजचे लाईव्ह आहेच आपला मजा करायला, त्यात काही विषय नाही. मस्तपैकी प्रेम भेटते तुमचा, बरा वाटतं. 10,000 सबस्क्रायबर झाले तर लयच बरा वाटेल. असं बॅनर लावतो होता हवा डायरेक्ट मोठा होम ते खर्च मग.
जाऊन देणार ना वाटतं आता आतमध्ये कॅमेरा. सो गाईज, जस्ट रूमवर आलोय. अप्रतिम रूम आहे, पाहू शकता रूम कसे आहेत, एकदम आम्रखंड लाजवाब रूम आहेत बघा. आणि इथून जो व्ह्यू आहे ना, व्ह्यू सकाळी टॉप लेवल येऊ शकतो. हे बघा, सध्या तर नाही, पण आता थोड्या टाइम मस्तपैकी इथे लाईव्ह स्ट्रीमिंग चालू करतोय तोपर्यंत.
सकाळची दाखवता बरं व्ह्यू कसा आहे तो.
हो, 100 रुपये 175%. ए येऊ द्या, माझा भाऊ यायचंच आणखी दोन. तुम्ही खाली, तुम्हाला गादी टाका.
ए.
ए बी नाही भाई, नाही तर लगेच रूम बदला.
मजा बदला.
तुम्ही, आम्ही नाही, मी आल्या शेठ.
आमच्या नाही हो. तुला आमच्या जवळ घेतले, आम्ही ना तुमच्या जवळ आलो.
आता गाईज, आता ब्लॉग इथेच एंड करतो. जेवणा खावण्याचा जेवणा खावण्याचा काही करीत नाही बाबा आता, कारण की लाईव्ह स्ट्रीमिंगची तयारी चालू आहे.
ए बदल होता ना, याला कसं बदलवलं?
पटापट पटापट सेटअप लावून घेतो इथं.
हा, पटापट म्हणजे एकदम तयारी में सांगशे
हा, मग आता बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये मस्त.
डायरेक्ट गुड मॉर्निंगला.
उद्याचा ब्लॉग जबरदस्त येणार आहे, त्यात मस्त दुबईची फिलिंग आहे तुम्हाला.
भाई, सकाळी 5 वाजता पहिला व्ह्यू.
पाचला नको जास्त लवकर.
नाही नाही, आपण उठू, व्ह्यू दाखवू ना वापस. झोपायला तयारी.
उद्याचा दुबई फील येणार, दुबई एक जागेवर दुबई फील, ती गेस करा तुम्ही इथल्या इथल्या दुबईमध्येच आहे, एकच आहे.
दुबई नाही बाई,
ए बाबा, मी दरवाजाला कडी होता बाहेरचं, कारण की यांना समजा
मी लावता घरी, मी तिथे आता. बाय बाय काय, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.
यांना ए भाई, यांना समजा नाही.